खमंग खुसखुशीत तळणीचे मोदक खायला तयार आहेत. ओल्या नारळाचा चव 3 वाट्या घेतलाय. 1 चमचा तूप टाकते मी. खसखस तुपावर परतून घेते. 1.5 वाटी गूळ टाकूया. सारण होत आलाय. मी वेलची पावडर टाकून घेते. गूळ आणि खोबरं छानपैकी मिक्स झालंय. 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय. 1 चमचा यामध्ये तुपाचं मोहन टाकते. 2 चमचे बारीक रवा, यामुळे मोदक आपले खुसखुशीत होतील. चिमूटभर मीठ टाकते. पीठ अर्धा तासासाठी झाकून ठेवूया. खूप पातळ नाही आणि खूप जाड नाही अशी आपण चपाती आता लाटून घेऊया. मोदक एकाच आकाराचे येण्यासाठी वाटीच्या साहाय्याने मी पारी कापून घेतली. मी बाकीचे पण मोदक बनवून घेते. तर 21 मोदक माझे बनवून झाले. छान खमंग खुसखुशीत असे तळणीचे गव्हाच्या पिठाचे मोदक मी बनवले. खमंग खुसखुशीत तळणीचे मोदक खायला तयार आहेत.